रियल अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा शहापूर येथे संपन्न झाला. दहावी, बारावी व सर्व प्रवेश परीक्षांचे निकाल जाहीर झाले असून त्यात रियल अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांना घवघवीत यश प्राप्त झाल्याने या सर्व यशवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा रियल अकॅडमीतर्फे शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी वैश्य समाज हॉल, शहापूर येथे संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात उत्तीर्ण विद्यार्थ्यांची अभिनंदन गौरव यात्रा ही काभाडी प्लाझा येथील रियल अकॅडमीच्या कार्यालयापासून वैश्य समाज हॉलपर्यंत विद्यार्थ्यांची पालक, शिक्षक व रियल अकॅडमीचे सदस्य यांनी ही रॅली काढली होती. सामाजिक बांधिलकी व पर्यावरणाचा विचार करता रस्त्याच्या दोन्ही बाजूने असणाऱ्या व्यावसायिकांना व पादचाऱ्यांना रोपे वाटून एक आगळावेगळा हरित शहापूरचा संदेश यावेळी देण्यात आला. रियल अकॅडमीचा सतरा वर्षाचा प्रवासात हा एक नाविन्यपूर्ण व विस्मरणीय क्षण होता. गुणगौरव सोहळ्याची सुरुवात विद्यार्थ्यांनी मिळविलेल्या यशाबद्दल पारितोषिके व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर दरवर्षी रियल अकॅडमीतर्फे ठरवून दिलेला एक विशिष्ट गुणांचा निकषानुसार व ते पूर्ण करणाऱ्या निवडक विद्यार्थ्यांना मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये अनोखी मेजवानी दिली जाते. यावर्षी शहापूरमधून पंधराहून अधिक विद्यार्थी विशिष्ट गुणांच्या निकषानुसार उत्तीर्ण झाले असून त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने बारावी सायन्स बोर्डाच्या परीक्षेत सुजल भोपतराव याने पंच्याण्णव टक्के गुण मिळवून शहापूर तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवला असून त्याचे व रियल अकॅडमीचे तालुक्यात विशेष कौतुक होत आहे. राहुल भला व राहुल दोंदे यांनी I I T J double ईमध्ये अनुक्रमे पंधराशे पंचवीस व सोळाशे ब्याऐंशीची ऑल इंडिया रँक मिळवून भारत देशात शहापूर तालुक्याचे नाव उज्ज्वल केले. त्याचबरोबर नीटच्या परीक्षेत सुजल भोपतराव याने सातशे वीसपैकी सहाशे एकसष्ट तर ध्रुव बसवंत याने सातशे वीसपैकी सहाशे चौतीस गुण मिळवून शहापूरच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला.
या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शहापूरचे ज्येष्ठ व प्रसिद्ध एम डी डॉक्टर अविनाश बडिये, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्री सुधाकर पाटील सर, हरिश्चंद्र भोईर सर व रिअल अकॅडमीचे सर्वेसर्वा श्री अमोल पोद्दार सर, रिअल अकॅडमीच्या सर्व ब्रांचचे कर्मचारी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी सुधाकर पाटील व डॉक्टर अविनाश बडिये यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
ते रिअल अकॅडमीचे सर्वेसर्वा अमोल सर आणि त्यांची सर्व टीम, ज्या विद्यार्थ्यांच्यासाठी हा सोहळा आयोजित केलेला आहे. खूप सुंदर असं चित्र समोर बघताना मला दिसतंय. मस्तपैकी फेटे बांधलेले आहेत. मला वाटतं एका क्लासने फेटे बांधून मिरवणूक काढण्याची ही शहापूरमधली पहिली घटना असली पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण. ते सर्व गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक, ज्या प्रमुख अतिथींच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय, ते सर्व प्रमुख अतिथी, सन्माननीय आमचे मित्र पत्रकार बांधव, या सर्व वर्षभर हे मी त्यावर चांगलं काम करतंय. चांगले चांगले शिक्षक त्यांच्या पद्धतीनं ते डेव्हलप होत आहेत. आणि चालू वर्षाचा जो नीटचा निकाल आहे, हा नीटचा निकाल इतका जबरदस्त आहे की आमच्या जवळजवळ रिअल अकॅडमीच्या नुसत्या शहापूर ब्रांचचे पाच ते सहा विद्यार्थी हे पाचशेपेक्षा जास्त गुणांनी उत्तीर्ण झालेले आहेत. जेईचा पण मी निकाल बघितला तर जेईचे सुद्धा दोन विद्यार्थी I I T साठी प्रवेश पात्र ठरलेले आहेत. खूप मोठी गोष्ट आहे. पूर्वी कल्याण ठाण्याला आपल्याला जायला लागायचं जेईई मेन, जेईई ॲडव्हान्ससाठी, आणि जेव्हा पन्नास पोरं जायचे तेव्हा त्या पन्नास मधला एखादा मुलगा पात्र व्हायचा. म्हणजे I I T हा शब्द आम्हाला त्याचा अर्थ डिक्शनरीत शोधावा लागायचा, पण ते I I टीचे मुलं आज आपल्या शहापूरमध्ये उपलब्ध व्हायला लागलीत आणि यामध्ये रिअल अकॅडमीचा खूप मोठं श्रेय आहे.
व गुणवंत विद्यार्थ्यांनी रिअल अकॅडमीबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
रिअल अकॅडमीने खूपच सपोर्ट केला आहे. रिअल अकॅडमीच्या activity based learning, hundred percent attendance, felicitation, toppers felicitation यामुळे खरंच एक नवीन प्रेरणा मिळते. असं म्हटलं जातं, ज़िंदगी में हम कभी हारते नहीं है, ज़िंदगी में हम कभी हारते नहीं है, एक तो जीतते हैं, एक तो जीतते हैं या फिर सीखते हैं.
या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन व कार्यक्रम यशस्वी करण्यात रिअल अकॅडमी शहापूर, वाशिंद, किन्हवली शाखांचे शिक्षक व कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.